आलाय, कोणतीही धाव नाही आहे. पुढे चेंडू पाहायला मिळेल.
हो, शेवटची मध्ये इथे टॉस उडवायची आपल्याला.
स्लॉन डिलिव्हरीचा वापर, त्यानंतर थोडंसं एलिमिनेशन झालं नाहीये. क्षेत्ररक्षक आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न.
नाही.
जाऊया आपण मॅचच्या दिशेने. यावेळी चांगला फटका पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक आहे तर मागे आले जरूर, बॅकअप साठी आले जरूर. आपण पाहतोय
दोन धावा ना.
निश्चित स्वरूपात आपण पाहतोय. फटका फसला जातो, फटक्याच्या खाली क्षेत्ररक्षक जरूर आलेत. काय पाहायला मिळतंय? जाऊया पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने आपण पाहतोय.
चार.
चार चार धावा धावफलकावरती लागल्यात. पुढे चेंडू पाहायला मिळेल. पुढे चेंडू पाहायला मिळेल. पुन्हा एकदा बॅकफुटला गेले, फटका फसला जातो, फटक्याच्या खाली क्षेत्ररक्षक आणि यावेळेस बॅकफुट पाऊल मग बसतो पहिला.
सत्यम गेला.
सत्यम बाद.
सन्माननीय प्रीतमजी मेंगे, रुपेशजी वाळंज, विक्रमजी मेंगे, शेवटचे काही क्षण या चषकाचे उरलेले आहेत. तुमचे थोडेसे खेळाडू कुठेतरी दमछाक झालेले आहेत, कुठे दिसत नाही. ज्यांनी ज्यांनी बॅनरचा आधार घेतलेला आहे त्यांनी जरा सहकार्य करायचं आहे. प्रीतमजी मेंगे, तुमचेच हात दिसत आहेत, बाकीचे तुमच्याकडे असलेले 20 सहकारी गायब आहेत, त्यांच्याकडे जरा लक्ष द्या.
प्रीतम मेंगे, आपण हात वरती करायचा आहे. कुठं हात? दिवसभर आपली इकडे उपस्थिती आहे का नाही?
सन्माननीय सतीशजी वाळंज साहेब यांच्या हस्ते. कुठं हो? आवाज कसला येतोय?
आवाज कमी करतो आमचा.
एकच रन आता.
एक धावा ना.
एकदम मिळते या चेंडूवरती आपण पाहतोय एका धावेने धावफलकावरती धावसंख्या लागली आहे.
झाला.
एक रनआउट आहे, एक धाव.
राईटनी फोर. विचार लक्ष्मण.
जरा 2 मिनिटं सामना थांबवायचा आहे, 2 मिनिटं. याच्या अगोदर व्हाईट बॉल गेला होता, तो चौकार होता का मागे? ओके, 5 धावा होत्या ना जरा. हा ठीक आहे, ओके.
काय रन
आणि आता त्याच्यानंतर एक धाव मिळाली, त्याच्यानंतर रनआउट झाले, बरोबर ना? 12 धावा आतापर्यंत झाले. ओके, डन, धन्यवाद.
चालू कर.
चला,
पुढे किती जण आले?
डॉट बॉल आणि यावेळेस काय पाहायला मिळतंय? ओ हो, चुकीला माफी नाहीये.
शॉर्ट बॉल कट करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बॅटची top edge, back to the pavilion तू चल. उघडा ठेवला. हा सगळा चॅटिंगचा परिणाम आहे रात्रीला. बॉल काही एका दिसत नाही. हा डोल्यावर माते आलं वाटतं, पाणी लावा फिल्डरच्या स्वाहा. आताच्या 3 धावा मिळतील या चेंडूवरती. 3 धावांनी स्कोरबोर्ड होती धावसंख्या लागली आहे.
तीन का दोन? याला बघा पहिले, तुम्ही लपडा करता. अरे पण
व्हाईट बॉल. 20 धावा धावफलकावरती लागल्या आहेत.
यावेळेस देखील बॅटची कडा आणि यावेळेस काय पाहायला मिळते, चांगला झेल बॅक टू the pavilion. तो चल आहे समीकरण मैदानाच्या आतमध्ये. 20 धावा धावफलकावरती लागल्या आहेत. इनिंग देखील संपते.
वाईट. आता जाऊ काय.
विकेट.
एकनाथ out.
Namdev out.
समाजकार्यासाठी त्यांनी.
4 विकेटच्या मोबदल्यामध्ये संघ पाहतोय आपण 20 धावा.
20 धावा.
हा शेवटचा चेंडू आहे साहिल यांचा. स्पीडअप करा. बॉकुलचा चेंडू पाहायला मिळतोय. एक धाव मिळाले इथे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालवला जाईल का? मात्र नाहीये. इनिंग देखील संपते. 2 षटका अखेरीस स्कोरबोर्ड वरती धावसंख्या झाली आहे 4 गडीच्या.
लक्षात घ्या. 22 करायचा, 22. 20 नंतर एक आणि विकेट. ओके, 21 धावा केल्यात, 22 धावांचं टार्गेट असेल. चला, स्पीडअप करा, क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे.
खेळ खेळवायचे आहेत आपल्याला इथे.
कतार दुबई रायगड ठाण्यात मारतय हो 50. कतार दुबई रायगड ठाण्यात मारतय हो 50.
भावेश मारतो या 50.
असा डेंजर हाय बॅट्समन भावेश पवार यो लेफ्टी. असा डेंजर हाय बॅट्समन भावेश पवार यो लेफ्टी.
असा डेंजर हाय बॅट्समन भावेश पवार यो लेफ्टी. ऑलराऊंडर गोरसईचा भावेश पवार यो लेफ्टी.
प्रीतमजी मेंगे स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. सन्माननीय राकेशजी बेंद्रे इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचा यथोचित सन्मान आपल्याला करायचा आहे, तरी तुम्ही इकडे यायचं आहे. प्रीतम मेंगे तुमच्या हस्ते करायचं आहे आणि तुमचे बाकीचे सहकारी कुठे उपस्थित नाहीत त्यांच्याकडे पण जरा लक्ष द्यायचं आहे.
बेंद्रे पण त्याच्या बरोबर.
साहिल पहिला स्क्वेअर मला अतिरिक्त धावेने संघाचं खातं खोलतंय, एक धाव होते.
स्पीडअप करायचा आहे, लक्षात घ्या. सूर्य आता हळूहळू मागे जायला लागलाय, जशी सावली सरकावं लागेल. हा,
बॉलर प्रतीक.
एक धाव धावफलकावरती लागली आहे. पुढील चेंडू पाहायला मिळेल. उंचा वापर लांब कार्पेटमध्ये चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक आहे, जरूर दूरवरून आले आहेत, फेकी चालले पाहायला मिळते आहे आणि स्कोर बोर्ड वरती धावसंख्या लागली आहे 2. या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय score card. Short ball full केला जातोय, क्षेत्ररक्षक आहे जरूर. इथे दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालवला जातोय. बघता बघता 2 धावा कंप्लीट.
2 धावा.
2 धावा मिळतील.
यावेळेस विकेट काढण्याचा प्रयत्न, फटक्याच्या खाली जर्सी नंबर 17 आणि इकडे काय पाहायला मिळतंय? खतरा पाहायला मिळाला. 17 खतरा, खतरा 17 निश्चित स्वरूपात झेल सोडला जातो. ज्या ज्या वेळेला क्रिकेटच्या पटलावरती झेल सोडले जातात त्या त्या वेळेला अनेक विक्रम देखील नोंदवले जातात. आता मात्र तेच पाहायला मिळतंय. स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागले 5. यावेळेस देखील चांगला चेंडू, मात्र त्यावरती एक धाव घेण्यात यश मिळालं दोन्ही बॅटर्सला. एका धावेने धावफलकावरती धावसंख्या लागली 6 धावा धावफलकावरती लागल्या आहेत. शॉर्ट बॉल जागा बनवून खेळलाय क्षेत्ररक्षक. ओ काय पाहायला मिळतंय, चुकीला माफी नाहीये. गडबड गडबड गडबड. हा रात्रीचा चॅटिंगचा परिणाम आता मात्र मैदानावरती उतरलाय.
8-8.
8 धावा धावफलकावरती लागल्या. एक षटक समाप्तीनंतर 8 धावा धावफलकावरती लागल्या. आता येणार असतील 6 चेंडू आणि स्कोरबोर्डवरती रन करायचे असतील 12. गाडीवाले राहुल दादा कुठं असाल तर या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये दाखल जायचं आहे. गाडीवाले राहुल दादा. पुढे चेंडू पाहायला मिळेल. 6-12ची आवश्यकता आहे. पहिला चेंडू डॉट बॉल. सावकाश सावकाश. आणि मात्र काय पाहायला मिळतंय, नानाच्या नामदेव यांच्या डोक्यावर वन बाउंड सीमा पार चौका. आता मात्र स्कोरबोर्ड वरती रन करायचे असतील येणारे 5 चेंडू आणि स्कोरबोर्ड वरती रन करायचे असतील 8 धावा.
राहुल भाई. 5 चेंडू 8 धावांची आवश्यकता.
10, 10, 10.
सॉरी सॉरी सॉरी, रुको भाई, सबर करो जरा. हा, तेच तेच.
4 बॉल 8.
यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळालाय. चेंडू चाललाय सीमा पार. चांगलं प्रतिउत्तर, चांगलं प्रतिउत्तर गेलंय. तोडी सोड प्रतिउत्तर. सगळ्या दम खम दाखवून दिला या शॉट मध्ये. काय देखना फटका पाहायला मिळालाय. लाजवाब, सुंदर, अतिरेक.
किती मारले?
3 चेंडू 4 धावांची आवश्यकता.
नाही, टॉस उडेल तुझ्यामध्ये. ही सेमीच आहे. पकड अशी.
3 चेंडू 4 धावांची आवश्यकता. ओ हो हो, पुन्हा एकदा आणि काय यावेळेस ओ सामना सिक्सर, 6 धावा. विनिंग शॉट फटका पाहायला मिळालाय. 6 धावाने हरलेल्या संघाला हॅटॅक, जिंकलेल्या संघाला अभिनंदन.